सो मित्रांनो, हे बघा, हे मॅरिनेशन केलेलं आहे चिकन आहे, जे आपण 9-9:30ला केलेलं, म्हणजे हर्षनी. आणि त्यात माचीसच्या काड्या का ठेवल्यात असं तुम्हाला वाटत असेल. हे बघा, चूल पेटवायची त्या दिवशी मशागत होती, आजच्या ब्लॉगमध्ये लाकड तोडणं मशागत झाली. माफी मागितली त्या झाडाची आणि तिथून आहे ना आपण हे तोडून आणलं आहे. बघा, हे कशाला आणलं आहे. सर्व मस्त आलेलं, फक्त ना लिंबू पिळायचा बाकी होता, तो आता पिळूया. लिंबू फोडतोय बघा कशा मित्रांनो, आपण जुगाड करतो जुगाड. हे बघा, इथे टाकून तर होता ना, तर हा बघा यूपीवर ना, ए अर्चना व्हिडिओ में आना. हे देखो, इथे भुसा आहे, ही आपली फळी तोडायची बाकी राहिली. झाडावाला दिले, झाडावाला.
कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
नमस्कार मित्रांनो, Prawas ani barach kahi याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. रात्रीचंच वाजले आहेत आज 12:30. सो आपण आज चिकन रोस्ट करत आहोत. आला ढकलू मोहम्मद दिनू, इथे आहे संदीप, हर्ष आहे. आपला चना गेला गावी कालच. सो त्याला पण आपण व्हिडिओ कॉल करून दाखवणार आहोत, ते पण आपल्या व्हिडिओमध्ये येईल. आला तर बघूया, त्याच्या नेटवर्कमध्ये असेल तर. तर चला आता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. हर्ष तिथे घरून मॅरिनेशन करून आणलेला चिकनची रेसिपीची व्हिडिओ बनवतोय, तर त्याच्यापासून आता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता आपण मॅरिनेशनच्या प्रक्रियेला सुरुवात करूया. तर चला, प्रथम तर आपण बाजारातून आणलेले आपले 0.75 किलो चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन त्याच्या वेगवेगळ्या फोडी करून घेऊया. आणि ते झाल्यावर त्यात 1 चमचा मीठ ॲड करून घेऊया. मीठ मिक्स करून झाल्यावर त्यात आपण 1 चमचा हल्दी पावडरही मिक्स करणार आहोत मित्रांनो. हल्दी पावडर मिक्स करून झाल्यावर त्यात बाजारातूनच आणलेला आपला लाल तिखट मसाला ॲड करूया. लाल तिखटामुळे ना मित्रांनो थोडंसं स्पायसी होईल आणि आपल्याला स्पायसीच करायचं आहे. लाल तिखट मसाला व्यवस्थित चिकनला लावून मिक्स करून झाल्यावर त्यात आपण आपल्या चवीनुसार दही ॲड करूया. आपण दही थोडंसं जास्तच टाकत आहोत मित्रांनो, जेणेकरून चिकनला ना रोस्ट केल्यानंतर वेगळीच चव यावी. दही मिक्स करून झाल्यावर त्यात आले लसणाची पेस्ट आपण ॲड करणार आहोत, तीही बाजारातूनच आणलेली आहे मित्रांनो. आले लसूण पेस्ट व्यवस्थित मिक्स झाल्यावर हा चिकन मसाला आहे तो आपण ॲड करत आहोत. चिकन मसाला ॲड झाल्यानंतर त्यात आपण आपला घरगुती लाल तिखटही टाकूया, जेणेकरून स्पाइसचा वेगळाच झटका आपल्या रेसिपीला लागेल, वेगळीच चव येते मित्रांनो घरगुती मसाल्यांमुळे. आणि थोडा वेळ मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया.
सो मित्रांनो, हे बघा, हे मॅरिनेशन केलेलं आहे चिकन आहे, जे आपण 9-9:30ला केलेलं, म्हणजे हर्षनी. आणि त्यात माचीसच्या काड्या का ठेवल्यात असं तुम्हाला वाटत असेल तर त्याच्या आईने त्याला रात्रीचं मटण किंवा चिकन किंवा मच्छी आपण नेतो ना, ते भूत वगैरे मागे लागतं, निगेटिव्ह पॉवर मागे लागते, अशी एक आख्यायिका आहे. त्याला घाबरून त्यांनी ठेवलेलं आहे. आपण आता काढतोय त्या. किंवा लोखंडाचा खिळा पण ठेवतात, खिशात घेऊन जायला सांगतात. चलो आता आपण प्रोसेसला चालू करूया आपल्या फ्राय करण्याच्या. सो मित्रांनो, हे बघा, चूल पेटवायची त्या दिवशी मशागत होती, आजच्या ब्लॉगमध्ये लाकड तोडणं मशागत झाली. मी प्रयत्न केले, हर्षने प्रयत्न केले, आता संदीप प्रयत्न करतोय. Let's do it. काय नाही होत आहे. सो आता मलाच करायला लागेल काहीतरी. थांबा, माझ्याकडे आयडिया आहे.
A few moments later.
So मित्रांनो, इथे चूल पेटवायची प्रोसेस चालू झालेली आहे. त्या दिवशीसारखीच मशागत करायला लागणार आहे, पण आज कमी लागेल, कारण हर्ष आता एक्सपिरियन्स झाला आहे. चला आता पहिला चूल पेटवून घेऊया. आणि इथे आपलं चिकन मॅरिनेशन केलं, संदीप आहे, हर्ष आहे आणि मीच आहे. हे बघा, तुम्हाला नंतर दाखवतो मी. आपलं चिकन मॅरिनेशन केलेलं आहे ते. आपली चूल पण पेटून रेडी झालेली आहे. बघितलीत ना काय काय मशागत करायला लागली, लाकडं तोडण्यापासून ती लाकडं पेटवण्यापर्यंत. तर चला आता आपण जाळी ठेवून, ही बघा, ही आपली जाळी तुम्ही बघितली होती, आपल्या दादानी बनवून दिलेली आहे. याच्यावर आपण थंडीमध्ये खूप काही कंद वगैरे भाजून काढलेत, चिकन भाजून काढलेत. आज गरमीमध्ये फर्स्ट टाईम आपण चिकन शिजवणार आहोत, जे हर्षने मॅरिनेट करून आणलं आहे. सुरुवात करूया आता आपल्या चिकन फ्रायला. सो मित्रांनो, इथे आपली चूल पेटली आहे आणि आम्ही आपण ना माफी मागितली त्या झाडाची, आणि तिथून आहे ना आपण हे तोडून आणलं आहे. बघा, नारळाचे झावळे आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे कशाला आणलं आहे तर आपण चिकन रोस्ट करताना त्याच्यावर लावायला तेल. हे गावठी जुगाड तयार केलं आहे. बघूया आता काम चलाव होतो की काम करतो. चला आता आपण थोडंसं प्रोसेसला बघूया. आग जास्त आहे ना, म्हणून आपण आपली जाळी ठेवली नाही. जाळी ठेवल्यावर प्रोसेस दाखवतो तुम्हाला. तर जाळी पण ठेवली आहे मित्रांनो, जाळीला धुतलेली म्हणून थोडीशी सुकवायला लावली आहे. तर चलो आता थोडीशी आग कमी झाली आणि धग आगीचा की चिकन ठेवताना तुम्हाला दाखवतो. सो मित्रांनो, फायनली आता आपण आपली प्रोसेस जी मेन आहे चिकन फ्राय करायची. आजचा कुक आपला हर्ष वेसवीकर आहे. चलो आम्ही फक्त खाणार आहोत. हे बघा, मी कॉमेडी करत करत बनवणार आहे ब्लॉग, कारण मग बोलतील लोक, बोलतील अरे मॅगीची आणि तुमच्या ब्लॉगमध्ये फक्त डिश वेगळी होती, तुमची क्रिएटिव्हिटी सेमच होती. दही टाकलाय हो, तो व्हिडिओ मीच बघितला नाही मित्रांनो, म्हणून. थोडीशी आग कमी कर ना, असा हात टाक ना. ए नको ते नको, लाकड नको नको. हां, अशी पसरव फक्त.
तेल लाव, तेल लाव, बसा बस. तेल के लिए जुगाड देखो अपना क्या किया है.
आमचे शेफ आहे.
हे बघा मित्रांनो, हा जुगाड आपला काम तर करतोय. 5 पीस टाकलेत, खाणारे 3च जण आहेत बिचारे आज. सो मित्रांनो, इथे चिकन आपली अजून फर्स्टच हे बॅच चालू आणि आपला भाऊ आलेला आहे. हा मग हां हां लाईट मारे, आउट ऑफ फोकस होतो तो. असाचा बड्डे आताच कळलं तिनेकडून. Many many happy return of the day.
Thank you, thank you.
Very good. आज पार्टी काय तुझ्याकडून? आम्हाला पार्टी काय?
Happy birthday.
उद्या पार्टी आहे याची. म्हणजे आपल्याला आज चिकन खातो, उद्या आपण ससा बिसा रांडूकर वंडूकर खातो. आताच कोकणातून आला तो अंडी बाईच्या लग्नातून.
आणि
<laughs> चला ही फर्स्ट. अरे यार जाम भिजून टाकली तू हर्ष. थोडं थोडं लाकूड टाकत राहा, वांदे होतील. अजून भरपूर बॅच बाकी आहे. सो प्रोसेस चालू झाली आहे. आणि मित्रांनो आज मंगळवार आहे, तर असं समजू नका आपण मंगळवार पाळत वगैरे नाही. वाजल्यात 12:30, लागल्यात बुधवार. त्या हिशोबाने आम्ही लोक बुधवारी बनवतो आहे. आम्ही सर्व शास्त्रोक्त पद्धतीने करतो. काय रे?
हा.
नाही बघा, आज आपण ना पूर्ण लाईटचा जुगाड बिगाड करून आलेलो आहे. मस्त एक लाईट इथे आहे, तुम्हाला दाखवतो. आज आपल्याकडे लाईट खूप आहे बघा. हे हर्षने आणून दिली मला, मग ती पण चालू करून दाखवतो. हे बघा कडक. आणखी पण एक आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. आणि आपल्याला लाईट की ना कमी नाही आहे मित्रांनो.
कमी असणार तर फ्लॅश लाईट पण आहे.
हां, फ्लॅश लाईट पण आहे, मग तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही पण आहे आपल्याकडे आपली टॉर्च. हिचे फीचर काय आहेत, ही अशी, ही अशी होते सिग्नल, आणि तिसरी लाईट इथे पण आहे हिला. हा आपल्याकडे लाईटचा जुगाड आहे तगडा. चिकन आपलं होऊन देत तगडा. मग हर्षला आपण काहीतरी बक्षीस देऊया. मित्रांनो जवळ आहे ना, हे बघा, त्या दिवशी पण बघितलं, आज पण बघतोय. या पोरालाच घाम येत नाही. हा मॅचू मॅन आहे.
माझी.
चला आता जरा शिजूया. शिजतं तर मस्तच आहे मित्रांनो. चिपकू नको देस बस. अरे कडक हे शिजलं वाटतं हर्ष. जरा बाजूला काढायचं का कोपऱ्यात ठेवू, सांग मला. काढू तर ठेवू बाजूला, गरम होईल ना.
तुम्हाला वरचा पीस घे ना.
हां पहिले बघ.
खा के देख ले.
सो मित्रांनो, पहिल्या बॅचमधले दोन पीस काढले ते बघा, शिजले आहेत, गरम आहेत. आता संदीपला किंवा हर्षला दोघांना टेस्ट करायला सांगूया. तर दे त्याला पण अर्ध दे.
हर टेस्ट कर.
हे हर्षने शिजवलं. संदीप, तू भी टेस्ट कर, तेरे पे भी टॉर्च मार.
एक नंबर.
अरे, स्मेल तर मस्त आला. नंतर बघा ना, मला अजिबात नाही.
शिळ फाय मी.
चलो, व्हेरी गुड.
एक नंबर.
शिजले बोलत आहे. आता आपल्या दुसऱ्या बॅचवर दाखव, पूर्ण पूर्ण शिजल्यावर दाखवूया. हे बघा.
मजबूत आहे.
अलग झालंय. ना हम लोग नाही दिया रे जरा भी.
एक पीस है.
आपल्याला नाही दाखवलं मित्रांनो या लोकांनी टेस्ट करायला. या ब्लॉगर लोकांची लाईफ असते बघा.
चिकन बनवायचं आणि गिळायचं.
शेवटी परत ठेवूया, एकदा गरम गरम खाऊया. सो गाईज, आपला ना दुसरी बॅच पण आता बघा बऱ्यापैकी शिजली. आपण परत तेल रिफिल केलं आहे ग्लासात. आता ती काढूया पहिली बॅच. पहिली बॅच तर संपली, पण <laughs> एकच बाईट मारलेला मी, गायबच झाली ती. सरळ व्हॅनिशच होते बघा.
सरळ पकडा प्लेट.
कडक स्मेल तर एवढा मस्त येतो ना, काय सांगू.
बाकीचा आवाज येतो.
हां.
बाकीच्याला आवाज येतो दुसरा.
हां, ठीक आहे. एवढं आता खाऊया आणि टेस्ट कशी आहे ती मी तुम्हाला सांगतो. सो हे बघा, तुटून पडलेत. ब्लेडमध्ये मग अशी जास्त वाटलेले, आता गायब झाले. आता मी टेस्ट करतो.
कच्चा आहे. कच्चा आहे.
पकड.
कच्चा आहे वाला.
हां, पकड. सो मित्रांनो, आता आपण खाऊया.
हा शिजलाय, हा पण शिजलाय.
हे मी खातो. ऑसम ऑसम झालं. थांबा.
एक नंबर बनलाय. एक नंबर.
एक नंबर बनलं मित्रांनो, खरंच मस्त झालं. एक नंबर डिज आहे, टेस्ट आहे. आणि अजून आपलं अर्ध वाटगं बाकी आहे. संपेल.
फर्स्ट टाइम खाया मैंने चूल्हे पे का, एक नंबर.
मस्त वाटतं ना. हां, आपल्या थंडीच्या पार्टीमध्ये हा नव्हता जास्त इन्व्हॉल्व होत.
हम्म. हम्म.
आता आता बिचार व्हायला लागला. आता याची पण जंगी पार्टी करूया एक दिवशी.
<laughs>
कोकणात पण दिसेल तुम्हाला. चला, आता खातो आम्ही लोक. पूर्ण बॅच संपल्यावर तुम्हाला एकदा परत भेटतो. मित्रांनो बघा, लाकडं संपलेत आणि फळे ना आपल्याने काय तुटत नाही, तर आम्ही लोक जुगाड करतोय. आतमध्ये ना आपला मित्र आहे, आपला मित्रच आहे मित्रांनो, पण त्याला माहिती नाही. हे बघा, इथे भुसा आहे. ही आपली फळी तोडायची बाकी राहिली. झाडावाला दिले, झाडावाला हे वाला दे. आपण लाकडं चोरी करतो मित्रांनो. तो आतमध्ये असेल म्हणून हळू बोलतोय आपण. हां, हे बघा, एवढी लाकडं आपल्याला बस झाली, घेतली आहेत. आता या फळीचा पण काहीतरी बंदोबस्त करूयात.
तू माझी प्लेट घेऊन ये ना.
चलो. सो मित्रांनो, आपली एक बॅच ना हर्षने शिजवलेली इथे बाजूला ठेवली आहे, ती पण कुक होणं बाकी आहे. आता आपल्याकडे टाईम कमी आहे म्हणून आपण मोठ्या मोठ्या बॅचेस टाकतोय. आणि मोठे मोठे पीस पण, लेग पीस आला, लेग पीस, चिकन लेग पीस पण आला आहे. इथे भरपूर आहे चिकन.
ह्याला पलटी कर ना सरळ.
हा ना, करू ना.
ह्याला पलटी करू.
ह्या सगळ्यांना तेल लावली बाजू काय कर.
ह्याला लावलं. मस्तच कडक होत आहे मित्रांनो, कडक. पण चटके पण कडक लागतात आहेत.
रुक रुक चना रुक.
मित्रांनो, हे बघा, आपण नवीन बॅच टाकली आहे चिकन शिजवायला. आणि त्या दिवशी जो आपला मित्र होता ना, तर हा बघा यूपीवर ना. ए अर्चना, वीडियो में आना. हे देखो, वो किधर पहुंचा है?
हाँ.
किधर पहुंचा है तू? हाँ, क्या ट्रेन में ही है अभी भी? अजून बिचारा ट्रेनमध्ये आहे. हा चाललाय गावी युपीला.
6 घंटा लेट है ट्रेन.
मिस करतोय बघा चिकन बघून आपलं. कैसा फील हो रहा है ना हम लोग का देख के पार्टी?
Chicken barbecue party.
और टेस्ट एक नंबर बना है. हर्ष ने किया मैरिनेशन, हर्ष ने मैरिनेशन किया है. टॉर्च है क्या है? टॉर्च देख, आज अपने पास लाइट का भरमार है. आज लाइट का भरमार है अपने पास. कुकिंग कुकिंग चालू है. रुक, तेरे को दिखाता हूँ, तू बात कर तब तक. हे बघा मित्रांनो, आपल्या मित्राला आपण मिस करत होतो. आता हा दुसरा बॅच मोठा टाकलाय मी, कारण आपल्याकडे आगीसमोर बसण्याची ना सहनशक्ती संपली आहे.
ये देख, वो चालू है.
शेंदूर लावता पण घाम काढा, शिजवताना पण.
चिकन मड्डी बन रहा है. वो एक नंबर बना है चिकन.
हा बघा, ह्याची पण जळते बिचाऱ्याची बघून बघून.
ते खायला मागतात.
तो बोलतो, स्विगी पे भेजो ना मनोज भाई, बोलतो मेरे को थोड़ा सा जोमेटो में ऑर्डर कर मनोज एमजेस किचन में से.
हा.
MJ 50 ना. सर्व मस्त आलेलं, फक्त ना लिंबू पिळायचा बाकी होता, तो आता पिळूया. लिंबू फोडतोय बघा कशा मित्रांनो, आम्ही लोक जुगाड करतो जुगाड. हे बघा, इथे टाकून आता काय चाकू बिकू आणला नाही. वाजल्यात 1. आता आपण लिंबू पिळून हे पण पिळून टाकू. काय इथं नाही निघत आहे, पकड. आता काढत रे याच्यातला ज्यूस. हे होल तर पाडलाय, त्या होल मोठा कर. लिंबू पिळून कसं लागतं बघूया. जुगाड सर्व आजचा ना आपला ब्लॉग सर्व सामान जुगाडाने झालं आहे. फक्त लाईट आपल्याकडे प्रॉपर आलेले आहेत. हां, मोठा फट कर ना दिला बस. काय करतो हा आता पिळ ये, बस बस बस, जास्त नको. अभी टेस्ट करते. आता प्लेट तर पकड, मला टेस्ट करू दे. असं मी आता लिंबू पिळल्यावर ना कसं लागतं बघूया. अरे यार,
पेड पेड पाणी.
तुझं लक्ष नाही.
अरे सरळ वाकडं होतंय.
एक नंबर मित्रांनो, एक नंबर झाला आहे आणि लिंबूमुळे आणखीन जबरदस्त झालं आहे. चला आता खातो, आता जाम पेशन्स कमी झालेत माझे.
खत्म हो गया ना?
बघा हे दुसरी बॅच पण आहे ना 5 मिनिटात संपुष्टात आली आहे. आणि तुम्हाला दाखवतो कटलो you know, मागे मागे लाईट मॅन. हे बघा, हा आपला भरलेला वाडगा होता, संपलेला आहे. हे शेवटचं बॅच आहे. आता ही शिजली ना की तुम्हाला शेवटची दाखवतो कशी पार्टी झाली ती आपली, आणि त्याच्यानंतर मग आपला व्हिडिओ संपूया. पण खरंच लिंबू पिळल्यानंतर ना एक नंबर टेस्ट होती. पहिली तर टेस्ट मस्त होती. हा बघा उन्हात शिजतोय आणि ते शिजवतोय आणि आम्ही आता खातोय. चला मस्त ना, स्पायसी पण झालंय, मस्त लागलंय.
मस्त हुआ.
सो मित्रांनो ही बघा ही फायनल बॅच आता आपली बऱ्यापैकी शिजलेत आणि वाजलेत 1:30. आता आपण काढतोय ती. काढ बाबा, ही बघा. काढतोय पोरगा. ही संपूया आणि मग व्हिडिओ पण संपूया. मजा आली पण मित्रांनो, आई शपथ बोलतो, गरमीत मी ना आईला प्रिफर करत होतो की बाबा चिकन नको नको नको, पण आज अचानक मध्ये आजचा प्लॅन तर एकदम लय अचानक झाला. आपण मंदिर बंद करून आलो, हर्ष बोला चिकन बनवूया ना, नाही उसने बोला चिकन चल बनाते, उसका वापस फिसकट त्याच्या हर्षचं फिसकटलेलं की शनिवारी बनवूया शनिवारी बनवूया.
प्री प्लॅन नहीं था ये.
अब बोलो वैसा नहीं, एक बार आया दिमाग में, दुकान पे भी पोहोचे तो सॅटर्डे बिटर्डे कुछ नाही, म्हणून आज बनवला मित्रांनो. हे बघा ही शेवटची बॅच आहे आणि हे आता विजून टाकूया. मित्रांनो लिंबू पडतोय संदीप, शेवटच्या बॅचवर लिंबू पडतोय की नाही? हां, लिंबूमुळे तर जबरदस्त, म्हणजे जन्नतमधलं चिकन एक नंबर. चला आता हर्षने खाऊ दे, मग आपण तुम्हाला आजच्या दिवसाची सांगता करूया. चल लवकर खा खा. हर्षला पण आवडलेलं मगाशी, पण तो बोलतो तू शिजवलं ना दादा ते आवडलं.
मस्त, काय प्रश्नच नाही.
तो सेलिब्रिटीच आहे मित्रांनो. तर चला आता हा व्हिडिओ इथे संपूया. सो मित्रांनो बघा आता ही शेवटची बॅच आहे ना ती संपवायची बाकी आहे. हर्षने त्यातला एक पीस खाल्ला आहे, त्याला आवडलं आहे आणि आपली पार्टी पण संपल्या, 1:30 वाजल्या. तर आता हा व्हिडिओ इथे संपूया. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. नवीन असाल तर
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला आता भेटूया अशाच एका धमाल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सोयीने रहा, टेक केअर.